जय महाराष्ट्र मित्रांनो, आता तर क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. एकनाथ शिंदे कोमात तर शरद पवार जोमात. नेमकं झालेलं काय आहे जाणून घ्याव्या सविस्तर माहिती. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री तानाजी सावंत यांना जबरदस्त धक्का बसलेला आहे. यांचे सहकारी आमदार बाळाजी सावंत महाविकास आघाडीमध्ये जाण्याची शक्यता आहे. तानाजी सावंत आणि एकनाथ शिंदेने आणलेले आमदार आता महाविकास आघाडीमध्ये जायला लागलेले आहेत. यामुळे महायुतीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर काही वर्षांपूर्वी बाळाजी सावंत यांनी शिंदे गटात आणलेले करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील आता शिंदे गटाला रामराम करून शरद पवार गटात चालले आहेत. नारायण आबा पाटील बाळाजी सावंत यांना म्हणाले की महाविकास आघाडी हीच आता विकासाची गंगा आहे. महाराष्ट्राचा विकास फक्त महाविकास आघाडीच करू शकते असं म्हणत ते हजारो कार्यकर्त्यांसह शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हळूहळू शिंदे गटाचे आमदार हे फुटू लागले किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.